नमस्कार मंडळी, आज आम्ही करत आहोत मटण. 1 किलो मटण घेतलेले आम्ही आणि आता ते स्वच्छ धुवून वगैरे झालेले आहे मटण. त्यानंतर कांदा पण कापलेला आहे, 1-2 कांदे कापलेले आहेत, कोथिंबीर थोडीशी कट केलेली आणि ती आता मिक्स केलेली आहे याच्यामध्ये. हळद आणि आधी मीठ टाकलेले आहे, आता त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकले, परत 2-2.5 चमचा मीठ टाकलेले आहे आणि ते पूर्णपणे व्यवस्थितरित्या त्याला आता मिक्स करून घेतो आहे, कारण ते सगळ्या याच्यामध्ये. आणि थोडंसं 1-2-5 मिनटं त्याला तसंच ठेवतो आहे, कारण ते मुरलं पाहिजे, त्यामध्ये मीठ त्यांनी पाणी सोडलं पाहिजे थोडंसं असं आहे. तर आता इकडं गॅस पेटवला आहे, गॅस पेटवून आपलं कुकर ठेवला आहे आणि एक 2-3 चम्मच तेल टाकलेलं आहे. तुमच्या पद्धतीने बघा, मी आता 1 किलो मटण आहे आमचं, तर त्या खालचा जो पोर्शन आहे कुकरचा तो हे केलेला आहे. तर मस्त तेल गरम झाले आणि गरम तेल झाल्यानंतर आता त्याच्यामध्ये कांदा टाकला आहे. कांदा थोडासा ब्राऊन कलर येतपर्यंत थोडासा हे करायचा, जास्त पण ब्राऊन आता मी इथं करत नाही आम्ही, थोडासा ब्राऊन झाला की त्यामध्ये लगेच मटण सोडतोय. तर मटण आता त्यामध्ये टाकतोय पूर्ण, त्याच्यावर आता मटणाने पाणी सोडलेलं आहे खाली मिठामुळं, तर ते पाणी आपण यूज करणार आहोत. 1-2 मिनटं वाट बघितल्यानंतर हे इकडे बाजूला आपण त्याच्यामध्ये पाणी टाकून ते शिजायला लावलेले आणि पलीकडं याच्यामध्ये कढईमध्ये आपण कांदा टाकून तो थोडा फ्राय करतोय. खोबरं पण थोडं फ्राय झालं पाहिजे आणि लगेच मसाला बनवला पण आता टाकतोय आपण थोडंसं फास्ट, त्याच्यामध्ये जास्त काही यूज केलेलं नाही आहे. कांदा जे तुम्हाला दिसलं त्याच्यामध्ये तेवढंच आहे. आणि आता कढईमध्ये ते तेल गरम करून मसाला परतवते. मसाला परतून झाला की त्यामध्ये लगेच मटण टाकले आपण. आता मटणाला थोडंसं हे, कारण हे सुक्कं बनवते, तर सुक्कं व्यवस्थित झालेलं आहे. टेस्ट केलेली आहे, तुम्हाला दिसत असेल त्याच्यामध्ये थोडं तोडलेला तुकडा मस्तच झालं एकदम. आणि आता त्याच्यामध्ये परत आपण थोडंसं तेल टाकून आता भाजी बनवायची. तर उरलेला जो काही मसाला आहे तो त्याच्यामध्ये टाकला आहे आणि त्याला मस्त फ्राय करतोय. की मसाला काय आहे की पूर्ण एकजीव झाला पाहिजे, त्याला असं तेल सोडलं पाहिजे त्यांनी.
तर ते झाल्यानंतर मग मसाले टाकून झाले की बाकीचं थोडंसं पाणी, जो रस्सा आपण हे केला होता ते थोडंसं पाणी टाकायचं, तर एकजीव म्हणजे व्यवस्थित एकजीव होतं. आणि त्याला परत हलवून घ्यायचं. एक 2-5 मिनटं त्याला ठेवलं ना, त्यामध्ये जे पीसेस टाकायचे, पीसेस टाकल्यानंतर आपण बाकीचं पाणी जे काय याचं पाणी होतं ते पाणी टाकलं शिजवलेलं, आणि एक वरतून वेगळं पाणी पण टाकलं, कारण ते थोडंसं खारट होतं, तर हे पाणी टाकलं. आता हे कढईमध्ये आम्ही एक 5 जण लोक आहोत, त्यांच्यासाठी हा रस्सा बनला आणि मस्तच बनला. म्हणजे आता त्याची टेस्ट घेतलेली आम्ही, टेस्ट झाल्यानंतरच आम्ही फायनली ओके केले. आता हे मस्तच झाले, जे काय आहे तुमच्यासमोर दिसते, एवढं इझी आहे, म्हणजे एकदम मस्त पटकन बनणारी रेसिपी आहे.